घेणारे सर्व सेवेकरी आणि भाविक, तसेच आज रविवार दरबारचा कामकाजाचा दिवस, राज्याच्या सीमारेषा ओलांडून स्वामी चरणावर नतमस्तक होण्यासाठी, स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण दूरवरून फार मोठ्या आशेनं आणि श्रद्धेनं आलेला आहात. आपली आशा, अपेक्षा, मनोकामना स्वामी निश्चित पूर्ण करतील. त्याप्रमाणे इथे गुरुवार रविवार सकाळी आठ ते सायंकाळी पाचपर्यंत मोफत विनामूल्य मार्गदर्शन करण्याची व्यवस्था केलेली आहे, हे आपणाला विदित आहे. तथापि त्या वेळेमध्ये आपण आपल्या समस्या पेपरवर लिहून लेखी स्वरूपात आमच्या प्रतिनिधींपर्यंत आपण पोचवाव्यात. त्यावर आपणाला लेखी मार्गदर्शन, जरी नामसप्ताह चालू आहे, आज अखंड नामसप्ताहाचा पहिला दिवस आहे. आज मोठ्या प्रमाणात आपल्या Nasik जिल्ह्यासह राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यासह भारताच्या बहुविध राज्यात अस्तित्वात असणाऱ्या केंद्रासह आणि विदेशात दुबई, अमेरिकेसह सत्तर देशांमध्ये एकाच वेळी अखंड जप, यज्ञ आणि नामसप्ताहाची आज सुरुवात आहे. जे आपण इथे सेवा करता ती तिथे तुम्हाला करताना दिसेल, म्हणून आपण अत्यंत भाग्यवान आहात. आणि या आगामी काळामध्ये देशाला योग्य दिशेकडे नेण्याचं काम, या कार्यातून देश घडवण्याचं काम, धर्म घडवण्याचं काम, धर्माचं देशाचं यातून निश्चितपणे पुनरुज्जीवन करण्याचं काम या सेवेतून करण्याला एक चालना आणि आशीर्वाद स्वामी देतात. खरं तर या कार्यातून वीसच टक्के अध्यात्म आपण करतो आणि ऐंशी टक्के सामाजिक बांधिलकी या कार्यानं पत्करलेली आहे. म्हणून या कार्यातून सुमारे अठरा विभाग सध्या कार्यरत आहेत. त्यातला पहिला विभाग मूल्य शिक्षणाचा आहे आणि आज मूल्य शिक्षण, गर्भसंस्कार आणि शिशुसंस्कारात आमचे गुरुजन प्रतिनिधी इथे आलेले आहेत. त्यांनी सर्वप्रथम आपला परिचय देऊन राज्यात देशात एकाच वेळी नव्या पिढीला श्रावणबाळ बनवणं तथा त्यांना पुंडलिक बनवणं तथा आईवडिलांची सेवा शुश्रूषा करणं म्हणजे या देशात वृद्धाश्रम मुक्त व्हायला वेळ लागणार नाही.
म्हणून या देशातून वृद्धाश्रम मुक्त होण्यासाठी आमचे या कार्यातले सक्रिय गुरुजन सेवेकरी सातत्यानं यामध्ये कार्यरत आहेत आणि त्यातून निश्चितपणे आपणाला जी भविष्यकाळाची एक चिंता आहे, एक भीती आहे की आपली पुढची पिढी आपला सांभाळ करेल का, ही भीती सर्व पालकांच्या मनात आहे. ही दूर करण्याचं काम खऱ्या अर्थानं आमचे गुरुजन प्रतिनिधी करतात. म्हणून त्यांना श्रावण बाळासारखं, पुंडलिकासारखं मातृदेवो भव, पितृदेवो भव, अतिथी देवो भव आणि राष्ट्रदेवो भव या साऱ्या संकल्पना या विभागातून देशभरापर्यंत आपणाला पोचवायच्या आहे. त्या केवळ इथल्या मर्यादित वेळेपुरत्या नाही किंवा मर्यादित क्षेत्रापुरत्या नाही, त्या आपणाला जगभर, जग खूप आसुसलेलं आहे, खूप अशांत आहे, हरवलेली मनशांती कुठे मिळेल या शोधात आहे. ती काही केल्यानं बाजारात मिळत नाही, ती फक्त अध्यात्मातून मिळते हे वास्तव लपवता येत आहे. म्हणून या कार्यातून हरवलेली मनशांती पूर्वपदावर आणण्याचं काम या बहुविध विभागातून करण्याचा या कार्याचा मुख्य हेतू आहे. तर दुसरा विभाग प्रश्न उत्तर आणि मार्गदर्शक प्रतिनिधी आजसुद्धा नामसप्ताह असूनही, खरं तर नामसप्ताहामध्ये हे करणं तसं उचित नाही, परंतु फार आशेनं आलेली माणसं त्यांची निराशा होऊ नये म्हणून वेळेत वेळ काढून हे सारे प्रतिनिधी आपला बहुमोल वेळ पारमार्थिक चिंतनासाठी, पारमार्थिक कार्यासाठी त्यांनी स्वतःच्या वेळेला बाजूला करून हा पारमार्थिक वेळ आपल्यासाठी ते खर्ची घालत आहेत. म्हणून किती जटिल समस्या असतील त्या कृपया आपण पेपरवर आमच्या प्रतिनिधीपर्यंत लिहून द्या, तोंडी बोलण्याऐवजी लिहून द्या आणि त्यावर लेखी उत्तर आपणाला जागेवर मिळेल. एवढी सुविधा या कार्यानं गुरुवार रविवारी दिवसभरात केलेली आहे, तिचा आपण कृपया लाभ घ्यावा. तर पुढचा विभाग या ठिकाणी विवाह मंडळ आलेला आहे आणि आज सर्वात मोठी चिंता मुलामुलींच्या विवाहाची आहे. आज खूप पालक लोक चिंतातूर आहेत की एकुलता एक मुलगा असेल, एकुलती एक मुलगी असेल. विवाहाचे प्रश्न आज ऐरणीवर आहेत. त्यातही सर्वात अवघड प्रश्न मुलांच्या विवाहाचा आहे.
त्यातही मुलगी मिळाली चांगली तर ठीक, समजा खट्याळ सूनबाई मिळाली तर पुढचं बोलायचं काही कारण नाही. म्हणून अशाश्वत असल्या या जगामध्ये शाश्वत मूल्य निर्माण करण्याचं काम भारतीय संस्कृती करते, कारण तिच्या अंगभूत चार खांब आहेत, चार पुरुषार्थ आहेत, धर्मपुरुषार्थ, अर्थपुरुषार्थ, कामपुरुषार्थ आणि मोक्ष पुरुषार्थ. या पुरुषार्थावर ही भारतीय संस्कृती आज तरी उभी आहे आणि हिला जोपासणं, जतन करणं आणि हिला पुनर्जीवित करणं हे विवाह मंडळातून कृपया केलं जातं. म्हणून बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं मुलामुलींची विवाह निश्चित केले जातात. आणि आज तगायत गेल्या सत्तर वर्षात या स्वामींच्या कृपेनं या कार्यातून जेवढी विवाह स्वामींच्या कृपेनं जमली झाली, एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाहीत. म्हणून आपणाला या स्वामींच्या जनता दरबारातून एक सामाजिक जीवन जगण्याला, कौटुंबिक जीवन जगण्याला एक नामी ऊर्जा, नामी संधी या विभागातून आपणाला मिळणार आहे, मिळालेली आहे. आणि आता सध्या या विवाह मंडळाकडे सुमारे दीड लाखापेक्षा अधिक वधूवरांची नोंद प्राप्त आहे. कृपया तिचा आपण सहानुभूतीपूर्वक लाभ घ्यावा आणि हे कार्य विनामूल्य आहे हे आपणाला विदित आहे, म्हणून आपण त्याचा अवश्य लाभ घ्यावा हे कळकळीचं आवाहन या विभागातून आपणाला करण्यात आलेलं आहे. इथे दूरवरून आलेले जे काही भाविक आहेत, पालक आहेत, त्यांनी आमच्या विवाह मंडळाशी संवाद साधावा. त्या ठिकाणी आपल्या मुलामुलींच्या विवाहासंदर्भात संवाद साधून नावनोंदणी करावी हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग कृषी प्रतिनिधी आलेले आहेत आणि आगामी काळात आता शेतकऱ्यांना पुढील कालावधीची चिंता आहे. पाऊस कधी, अंतर्गत मशागत खरीपाची कशी करावी, कोणती पिकं करावीत, त्याआधी माती परीक्षण, पाणी परीक्षण, बीज परीक्षण याला वेळ द्यावा लागणार आहे. म्हणून या संदर्भात अधिक माहिती कृषी भाग एक दोन तीनमध्ये शेतीची काळजी कशी घ्यावी, शेतीवर अवलंबून असणारे लघुउद्योग कसे करावेत, या साऱ्या बाबी शेतीच्या पडोशी भागात क्षेत्रपाल दैवत आहेत त्यांचा प्रति महिन्यातून एकदा तरी सन्मान कसा करावा, शेतीत पाणी टिकून राहावं म्हणून वरुण पूजाविधी गंगामाईचा कसा करावा, की जे आपली शेततळे आहेत, विहिरी आहेत, त्यात मुबलक पाणी आपणाला मिळावं म्हणून या जलदेवतेची खरी देवता गंगा गोदावरी आहे.
आणि या गंगा गोदावरीचं रामकुंड किंवा कुशावर्ताचं जल आणून वरुण पूजा विधी करून ते जल जर आपण आपल्या जलक्षेत्रात विहिरीत जलतळ्यांमध्ये टाकलं तर आपल्याला पुरेसं पाण्याचा आशीर्वाद गंगामाई देते. म्हणून त्यासाठी या पूजनाचं सर्व शेतकऱ्यांपर्यंत कोण सांगेन, तर म्हणून कृषी विभागानं ठरवलं आहे की शेतकऱ्यांच्या बांधाबांधावर जाऊन त्याला मनोधैर्य वाढवून, मनोबल वाढवून, त्याच्या मनात कुठले विचार येऊ नयेत, त्यानं आत्महत्या करू नयेत, त्याला योग्य ते मार्गदर्शन आणि मनोबल वाढण्याचा आत्मविश्वास हे प्रतिनिधी करत असतात. म्हणून आपण या विभागाशी कृपया तादात्म्य साधावं आणि या कृषी विभागातून, कारण भारत देश हा कृषीप्रधान आहे, या राज्यामध्ये कृषी विद्यापीठं खूप आहेत, परंतु अजून शेतकरी तिथे पोचले नाहीत. म्हणून भारतातल्या महाराष्ट्रातल्या कृषी विद्यापीठांशी आपण संवाद साधून आगामी काळामध्ये शेतीमध्ये एक उत्साह निर्माण व्हावा, शेतीवर अवलंबून असणारे लघुउद्योग प्राप्त व्हावेत, हा त्यामागचा उद्देश आहे. तर पुढचा विभाग या ठिकाणी आरोग्य अभियान घेऊन डॉक्टर लोक आलेले आहेत. इथे प्रति गुरुवार रविवारी कमीत कमी शंभर रुग्ण तरी कॅन्सरचे असतात आणि तो दवा इथे उपलब्ध केलेला आहे. आपल्या कुटुंबात किंवा नातलगांमध्ये ज्यांना डॉक्टरांनी कॅन्सर सांगितलेला आहे, आपण घाबरून जाऊ नका, इथे तो दवा उपलब्ध आहे. त्याचं नाव आहे सप्तरंगी आणि सप्तरंगी काढा. हा जर आपण एक चाळीस दिवस सातत्यानं घेतला तर शंभर टक्के ही दवा कॅन्सरमुक्त करण्याला पुरेशी आहे. म्हणून आपण त्याचा उपयोग कसा करावा हे आमच्या इथे समोर डॉक्टर उभे आहेत, त्यांच्याकडून आपण समजून घ्या. ज्यांना कॅन्सरचा, घशाचा कॅन्सर आहे त्यांच्यासाठी इथे रानभेंडी आहे. ही जर मधात घासून प्राशन केले तर रक्ताचा कॅन्सर असेल, घशाचा कॅन्सर असेल, शंभर टक्के तीन ते चार आठवड्यात तो बरा होतो. ज्यांना पोटात गाठी कॅन्सरच्या आहे त्यांच्यासाठी वेखंड देशी गाईच्या गोमूत्रात किंवा गोमूत्र अर्कामध्ये आपण त्याचा वापर केला, घासून गरम करून प्राशन केलं तर त्या गाठी तीन आठवड्यात त्याचं पाणी होऊन जातं, निवळून जातात आणि कॅन्सरमुक्त शरीर आपलं तयार होतं. अर्थात औषधं थोडी कडू तुरट आहे, परंतु ती बिना वेदना आहे, बिना केमो आहे, फक्त औषधं कडू तुरट असल्यामुळं ती डोळे झाकून आपणाला घ्यावं लागते आणि विना खर्चिक आहे. सर्वसामान्य जे गरीब लोक आहेत त्यांना कॅन्सर आजार परवडणारा नाही, कारण ते केमो करायला लावतात. एका केमोला लाखो रुपये खर्च येतो. असे कितीतरी केमो करावे लागतात. म्हणून आपणाला घर बसल्या असले आजार बरे करण्याला नामी संधी आहे. त्याआधी आपण आहारामध्ये बदल करणं, पथ्य पाळणं तेवढंच महत्त्वाचं आहे. ज्या आपल्या कुटुंबात ज्यांना कॅन्सर आहे त्यांच्यासाठी काही पथ्य दिलेले आहेत. त्यामध्ये वांगी आहे, हिरवी मिरची आहे, उडीद आहे, वाटाणा आहे, मका आहे. हे पदार्थ कृपया धान्य वर्ज्य करावं, म्हणजे आपण घेतलेली औषधं लागू होतील. म्हणून इथे आमचे डॉक्टर प्रतिनिधी याशी सल्लामसलत आपण करावी आणि निरोगी शरीर आपलं असावं त्यासाठी हा सर्व खटाटोप आपण त्र्यंबकेश्वरी मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल तथा आरोग्यधाम या ठिकाणी गरिबांसाठी मोफत माफक दरामध्ये ते सिंहस्थ पूर्व काळात आपण चालू करत आहोत. त्याची सध्या बांधकामाची प्रगती पथावर आहे आणि आपणाला विदित आहे की त्या भागामध्ये खूप गरीब जनता आहे. त्या गरीब जनतेला हा एक फार मोठा दिलासा आणि दुवा यातून आपणाला मिळणार आहे. म्हणून आपण कृपया या विभागाचं महत्त्व जाणून घ्यावं, इतरांपर्यंत ते आपण सांगावं, हे कळकळीचं आवाहन. त्यानंतर पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी आपला परिचय देऊन वास्तू संदर्भात वास्तू कशी असावी आणि काय नसावं या संदर्भात दिवसभरात ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. बऱ्याच घरात सुखशांती लाभत नाही, का तर घरात बंद पडलेली घड्याळं आहेत, फुटलेले भांडे आहेत, तुटलेल्या चपला आहेत, फाटलेले कपडे आहेत, किचन ओट्याला काळा दगड लावलेला आहे. त्या ठिकाणी लक्ष्मी प्राप्ती आणि अनारोग्य हे निश्चितपणे वाढत असतं. म्हणून आपण त्याही बाबींकडे बारकाईनं लक्ष देऊन त्यात दुरुस्ती करावी हे कळकळीचं आवाहन. तर पुढचा विभाग या ठिकाणी वास्तूनंतर कायदेशीर सल्लागार प्रतिनिधी इथे आले असतील, त्यांनी आपला परिचय द्यावा. कायद्याच्या चाकोरीमध्ये हे कार्य आपणाला जनमानसामध्ये गाव, तालुका, जिल्हा, राज्य, देश पातळीपर्यंत पोचवायचं आहे. ते कायद्याच्या चाकोरीत बसवायचं आहे. अधिक माहिती ते आपणाशी संबोधित करतील, प्रबोधित करतील, हे कळकळीचं आवाहन.
पुढचा विभाग या ठिकाणी प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांच्यासोबत दुर्गा अभियान प्रतिनिधी, देशविदेश अभियान प्रतिनिधी, स्वयंरोजगार प्रतिनिधी, पर्यावरण पर पुर प्रकृती प्रतिनिधी, पशुगोवंश प्रतिनिधी, युवा प्रबोधन प्रतिनिधी आणि याज्ञिकी प्रतिनिधींचा समावेश आहे. आगामी काळ सॅटेलाईटनं सांगितलं आहे मे महिन्यात चक्रीवादळं दे जगामध्ये देशामध्ये भूकंप अटळ आहेत आणि त्यावर मात कशी करायची त्यासाठी इथे उपलब्ध असणारं भूकंप यंत्र आहे, ते आपण गाव पातळीवर वापर करावा. हा मारुती रायाचा ध्वज आहे, याखाली बसून हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र वाचल्यानं, कारण ते वायुपुत्र आहेत, वादळ फक्त हनुमानजींपुढे नमतं हे आपणाला माहीत पाहिजे. म्हणून प्रत्येक गावाच्या वेशीवर पूर्वजांनी गावाच्या संरक्षणासाठी मारुती रायाची स्थापना यासाठी केलेली आहे. ते लोकांना आता नव्या लोकांना माहीत नाही, हे कोण सांगेल. म्हणून त्या दिशेनं लोक जातील, हनुमंताची सेवा करतील, चिंतामुक्त, दुःखमुक्त, संकटमुक्त होतील, हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. असे बहुउद्देशीय उपक्रम या उपक्रमातून सेवेकऱ्यांच्या ग्राम अभियानातून हे चालत असतात. हे सर्वांना आपण कृपया सांगावं, हे कळकळीचं आवाहन. सांगण्यासारख्या खूप बाबी आहेत. तथापि शेवटचा आणि पुढचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आहे आणि या विभागातून भारतीय संस्कृती खरं तर आमच्या माता भगिनींनी लाखो वर्षापासून आज तगायत ही भारतीय संस्कृती समृद्ध पुनर्जीवन त्यांचं केलेलं आहे. म्हणून आपण आपल्या भारत देशाला भारत माता म्हणतो. तुम्ही अमेरिका माता का म्हणत नाही, जपान माता का म्हणत नाही, किंवा अन्य महासत्यांचं नाव का घेत नाही? त्याला कारण आमच्या माता भगिनी आहेत. ही भारतीय संस्कृती मोठी करण्यामध्ये शंभर टक्के वाटा आमच्या भारतीय भगिनींचा आहे. म्हणून भारत माता की जय हे आपण सातत्यानं म्हणत असतो. तर वर्षभरात येणारे कुलधर्म, कुलाचार, देवी, गोत्र, खंडोबा, नवरात्र हे कोण करत असत? हे माता भगिनी करत असतात. म्हणून आपली देवी कुठली, खंडोबा कुठला येणारे, आता हे कालच्या पंधरवाड्यामध्ये चार नवरात्र आले होते, त्या देवी नवरात्र, हनुमान नवरात्र, राम नवरात्र आणि हे स्वामींचं नवरात्र. सगळ्यात मोठं स्वामींचं नवरात्र आहे. ते कालच्या गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवसापासून सुरू झालं तर आगामी येणाऱ्या सव्वीस तारखेपर्यंत हे स्वामींचं सर्वात मोठं नवरात्र आहे. आणि या काळात भाग्यवंतांनी स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल रोज एक स्वामी चरित्र पारायण करावं. इथे गुरुचरित्र वाचक खूप भाग्यवान लोक आहेत. ते फावल्या वेळेत एक गुरुचरित्र पारायण करणार आहेत, फावल्या वेळेत सप्तशती पारायण करणार आहेत, वाचन करून सुद्धा. हे मत पुण्य, हे मत भाग्य आपल्या नशिबात आहे. आणि आपण देशाच्या भल्यासाठी गेल्या काही दीड दशकापासून शंभर कोटी पाठ स्वामी चरित्राचे करत आहोत, शंभर कोटी पाठ सप्तशतीचे करत आहोत, शंभर कोटी पाठ रुद्राचे करत आहोत. हे विसरून चालणार नाही. तर आज तगायत उणीपुरी एक्क्याण्णव कोटी पाठ सप्तशती स्वामी चरित्र आणि सप रुद्राची झालेली आहेत. उर्वरित आता राहिलेला ग्रहपाठ आपण लवकरात लवकर पूर्ण करण्याला या नामसप्ताचं निमित्त असेल, नवरात्राचं निमित्त असेल, आपल्याला जो फावला वेळ आहे ते निमित्त असेल, एक तास एक पारायणाला लागतो. स्वामी चरित्राला एक तास, सप्तशतीला एक तास आणि एक पंधरा वीस मिनिट रुद्राला लागतात. म्हणजे फार मोठी अशी ओझं असणारी सेवन आहे. दर एकादशीला आपणाला घरच्या घरी भागवत पारायण करण्याला संधी आहे. आणि आगामी काळामध्ये गेल्या दहा वर्षापासून जुन्या आमच्या सर्व सेवेकऱ्यांचं म्हणणं होतं की भगवान श्रीकृष्णांच्या कार्यक्षेत्रावर भागवत नाम सप्ताह व्हावा, म्हणून त्यांच्या हाकेला उत्तर देऊन आगामी सत्तावीस जून ते चार जुलै या काळात मथुरा येथे भागवत नाम सप्ताह आयोजित केलेला आहे. अधिक माहिती आमचे प्रतिनिधी आपणाशी तिथे पत्रकं आहेत ते दाखवतील. आमचे पगार भाऊसाहेब आहेत, पाटील साहेब आहेत, त्यांनी ते पत्रकं दाखवून ज्यांना ज्यांना त्यात भाग घ्यायचा आहे त्यांच्याशी आपण विचार मसलत करा. आणि अजून तेवढा अवधी आहे, त्या अवधीत आपल्याला निश्चितपणे भागवत पारायणात भाग घेण्याला या ठिकाणी संधी आहे. त्याचबरोबर उद्याच्या एक मेला Nasik जिल्ह्याच्या आणि विभागाच्या वतीनं महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र कशाला म्हणतात, तो महाराष्ट्र दिन Nasik येथे गोल्फ क्लब मैदानावर लाखोच्या संख्येनं जिल्ह्यातले भाविक, सेवेकरी, कार्यरत करते, शिव स्वातंत्र्य सैनिक ही सारी मंडळी त्या ठिकाणी येणार आहे. आणि त्या ठिकाणी आई वडिलांचं पाद्यपूजन करण्याचा सोहळा सकाळी आठ ते संध्याकाळी आठपर्यंत चालू राहणार आहे. आई वडिलांचं अनन्यसाधारण महत्त्व या देशाला माहीत आहे, नव्या पिढ्यांना कोण सांगेल? म्हणून तो साऱ्या आईवडिलांना त्या ठिकाणी बोलावलेला आहे आणि सारी मुलं त्यांचं पाद्यपूजा करण्याचा हा अभिनय प्रयोग त्या ठिकाणी करणार आहे. देवांची पूजा आपण रोजच करतो, पण देवांपेक्षा श्रेष्ठ आईवडिलांचा दर्जा आहे असं आमचं म्हणणं आहे. कारण मनुष्य जन्माला येताना एक मासाचा मातीचा गोळा म्हणून जन्म घेतो, उपजत ज्ञानी नसतो. जन्मदाते पहिले गुरु आहेत, दुसरे गुरु प्राथमिक शिक्षक आहेत, तिसरे गुरु उच्च शिक्षण शिकवणारे आहेत, चौथे गुरु पायावर उभं करणारे आहेत आणि पाचवे गुरु अध्यात्माकडे मनशांतीकडे नेणारे आहेत. हे पाच गुरु ज्या मानवजातीला लाभतील तो खऱ्या अर्थानं मानव आणि सेवेकरी होऊ शकेल. म्हणून या उक्तीप्रमाणे आपण एक तारखेला Nasik या ठिकाणी बिना निमंत्रणानं आपण त्या ठिकाणी यावं आणि अनेक जणांची, मान्यवरांची ती जी काही मनोगत आहेत ती माहिती आपण उपकृत करावी हे कळकळीचं आवाहन. तारीख वीस मे रोजी हा एक खूप मोठा सोहळा या कार्य पुढे जाऊन दाखव. सिंदखेड राजा ज्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, यावश्चंद्र दिवाकरो त्यांचं नाव कुणी विसरू शकत नाही, अशा छत्रपती शिवरायांच्या मातोश्रींचं जन्मगाव, त्या लखोजी जाधवांच्या कन्या, त्यांनी महाराष्ट्राला काय दिलं आणि तो आदर्श कॉन्व्हेंटमध्ये इंग्रजी शाळांमध्ये शिकणाऱ्या पुढील पिढ्यांना जिजामाता समजून सांगणं क्रमप्राप्त आहे. तरच आपली संस्कृती, तरच हा महाराष्ट्र, तरच हा ही देश वाचेल. याला फक्त जिजाऊ माता कारणीभूत आहे. म्हणून त्यांचा जीवनादर्श आपण आचरणात अंमलात आणण्यासाठी तिथे आमच्या गेल्या चाळीस वर्षापासून भगिनींची मांग होती की तिथे भगिनींचा एक मेळावा घ्यावा. त्यांच्या हाकेला उत्तर देऊन महाराष्ट्रातल्या भारतातल्या साऱ्या भगिनी जमणार आहेत सिंदखेड राजा जिजाऊ साहेबांच्या गावी. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आणि निमंत्रण आहे. त्या भागातले सेवेकरी आपणाला नि निवेदन देऊन काल गेलेले आहेत.
तथापि आपण बिना निमंत्रणानं साऱ्या भगिनींनी सिंदखेड राजा या ठिकाणी त्या कार्यक्रमाला येऊन उपकृत करावं. त्या ठिकाणीसुद्धा आई वडिलांचं पूजन सोहळा ठेवला जाणार आहे. पहिलं पूजन जिजाऊ मातेचं होईल, मग बाकीच्या मातांचं होईल. कारण या शिवरायांना आणि जिजाऊ मातेंना प्रत्यक्ष आशीर्वाद कोणी दिला असेल हे इतिहासाला माहीत आहे की नाही माहीत नाही, परंतु सोळाशे चौऱ्याहत्तर साली पहिला आशीर्वाद गाणगापूरच्या दत्त महाराजांनी नरसिंह सरस्वती आविष्कारात गाणगापूर ते रायगड पायपीट करून रायगडावर आले. त्या सिंहासनावर प्रथम मातोश्री जिजाऊ साहेबांना बसवलं, तोंड भरून त्यांचं कौतुक केलं. ही राजमाता, ही लोकमाता जर जन्माला आली नसती तर काय झालं असतं, कुठल्या ज्योतिषांनी सांगू नये. त्या मातेचं खूप गुणगौरव केला आणि नंतर शिवरायांना सिंहासनावर बसून त्यांना असा आशीर्वाद दिला, एवढा मोठा आशीर्वाद दिला, यावश्चंद्र दिवा करो, जोपर्यंत या भूतलावर चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत बाबा तुला कुणीच विसरू शकत नाही, तुझं नाव प्रत्येक युगात घेतलं जाईल. म्हणून वर्ष जातील, शतकं जातील, युगं जातील, शिवरायांचं नाव कोणीच विसरू शकत नाही, एवढा आशीर्वाद दत्त महाराजांनी त्यांना दिलेला आहे. म्हणून दिवसेंदिवस शिवरायांची जागृती सर्वजण करतायत, तमाम मानवजात करतायत, सर्वधर्मीय करतायत. एवढं कार्य शिवरायांचं या मातीतलं आहे, या भूमीतलं आहे, म्हणून त्यांचंही अभिवादन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. मी अधिक वेळ आपला घेणार नाही. गुरुचरित्र वाचक जागेवर बसतील. उर्वरित दर्शनार्थी जे प्रतिनिधी आहेत ते आपण हात जोडून हे सत्र संपवताना प्रार्थना म्हणू. सर्वप्रथम आपण भगिनी मौनानं नंबर एकच्या गेटनं समाधी मठाला औदुंबराला केवळ प्रदक्षिणा न करता वळसा घालून दरबारात येतील आणि उभ्यानं मुजरा न करता आपल्या जागेवर जाऊन बसतील किंवा पुढे प्रयास प्रयाण करतील. त्यानंतर नंबर दोनच्या गेटनं भगिनीनंतर पुरुष प्रतिनिधी आपल्या गुरुवार रविवारप्रमाणे त्याचं आचरण अनुकरण करतील, अर्थात मौनानं. काही क्षण जर आपण मौन धरला तर खूप मोठी ऊर्जा आपण घरापर्यंत घेऊन जातो आणि तुम्ही घरापर्यंत पोचत नाही तर तुमचे घरची कामं मार्गी लागलेली असतात. असा या भूमीचा गुणधर्म आहे. म्हणून आपण भाग्यवान आहात. मी अधिक वेळ न घेता पुनश्च आपणा सर्वांना स्वामी नवरात्रानिमित्तानं, उत्सवानिमित्तानं पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा, धन्यवाद देऊन आपण हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री स्वामी समर्थ. अधिक माहिती वेळोवेळी आमचे मुकुंदराव आपणाला करतील. दुपारच्या सत्राविषयी आणि दिनचर्येविषयी ते आपणाशी वेळोवेळी संवाद साधतील. ज्यांना या ज्ञानयज्ञात भाग घ्यायचा आहे त्यांच्यासाठी दुपारी अडीच वाजता आपण जिथे बसलात तिथे जमावं आणि आपणाला निर्माण होणाऱ्या दैविक, भौतिक, आध्यात्मिक समस्येवर चर्चासत्र सुरू केलं जाईल, आपला परिचय केला जाईल आणि मग पुढचे उपक्रम होतील. असं पुन्हा एकदा आपणा सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. श्री.